खरं तर देव कुणाचंच वाईट करत नाही. देवात हा समजूतदारपणा असतो आणि जो वाईट करतो ना तर देव त्याचा व्याजासकट बदला घेत असतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हाय सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात झालेली आहे माझी. तर मस्त अशी मी देवपूजा वगैरे केली. तर तुम्ही म्हणताय ते भांडत वगैरे काही लावलं तर मी आरामध्ये म्हणजे दररोज डेलीमध्ये उद लावत असते. तर घरात शांत वातावरण राहतं. त्यानंतर मी गॅसची वगैरे पूजा करून घेतली. त्यानंतर उंबरट्याची वगैरे पूजा करते, कारण रांगोळी फक्त उंबरट्यावरच काढली आणि तिकडे रांगोळीच काढली नव्हती मी, कारण आहे ना पाऊस येत होता सारखं सारखं, त्यामुळे. तर मस्त अशी मी आता भोपळ्याची भाजी करायला घेतली. तर चिरताना म्हणजे इतकं मग तुम्हाला दाखवायचं होतं भोपळा, पण नाहीच दावला. तर इतका कवळा कवळा भोपळा होता ना, त्या मोबाईलमध्ये थोडंसं काम चालू होतं ना, त्यामुळे मग भोपळा दाखवला नाही. तर मस्त असा बारीक भोपळा चिरून घेतला आहे. तेल घेतलं, तुम्ही कढईमधलं तेल म्हणसाल काळं का दिसतंय, तर त्यामुळे काल मी वडापाव तळले होते ना, ते वडापावचं तेल होतं. तर मस्त असं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरी टाकली आणि खोबरं लसूण कुटून टाकलेलं टाकलं. आणि त्यानंतरनं मसाला चांगला परतल्यानंतरनं त्यामध्ये भोपळा टाकला. भोपळा टाकल्यानंतरनं चांगला हलवून घ्यायचा आणि त्यानंतरनं चवीपुरतं मीठ. आणि अगोदर मी पलीकडल्या गॅसवरती पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवलं गरम होण्यासाठी आणि <clears throat> चांगला मस्त असा हलवायचा. आणि मला तर हे ना म्हणजे फर्स्ट म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये ब्लॉग येत आहेत, तर सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर कमेंट करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि मस्त असं आता चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे मी. तुम्हाला सांगू का, व्हॉइसवर खरंच इतकं कठीण आहे ना, तर मला बोलणं खरंच सुचत नाही, काहीसुद्धा सुचत नाही मला बोलणं. मी काय बोलावं तेच करत नाही, कारण आहे ना मी डायरेक्टली असं कॅमेरा वरती असं व्हिडिओ काढायचं म्हणलं तर काहीसुद्धा वाटत नाही, कारण व्हॉइसओव्हर करायचं म्हणलं तर खूप कठीण आहे. तर आता मी चवीपुरतं त्यामध्ये मीठ ॲड केलं आहे. त्यानंतर मीठ ॲड टाकल्यानंतर मी जे पाणी गरम करून घेतलेलं होतं ना, तर ते त्याच्यामध्ये ओतणार आहे. आता पाणी ओतून शेंगाचं कूट वगैरे टाकायचं. आणि मी जास्त खोबऱ्याचं तरी म्हणतात तुम्ही शेंगाचं कूट एवढं का टाकलं, तर मी आहे ना म्हणजे खोबऱ्याचा जास्त वापर करते ना, म्हणजे शेंगदाण्याचं कूट म्हणजे कमी वापर करते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट ॲड केलं. आणि परत त्यानंतरनं झाकून ठेवायचं, थोड्या थोड्या उशीर झाकून ठेवायचं त्यावरती, कारण 5 मिनटात म्हणजे बघा मीडियम गॅसवरती आपण कुठल्याही भाज्या करताना, ही हिरव्या पालेभाज्या असो किंवा कुठल्याही कडधान्य असो किंवा कुठल्याही भाजी करताना आपण मीडियम गॅसवरतीच करायच्या. आणि त्यानंतर मला सांगायचं तर घरकुल मसाला एक टाकला मी. म्हणजे कुठल्या म्हणजे घरी भाज्या करताना मी कुठल्या म्हणजे मसाले दुसरे ॲड करत नाही, फक्त घरगुती मसाला आणि घरकुल मसाले सेव मसाला मसालपुडीच एवढे ॲड करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा बाजारामध्ये कोणताही ऋतू असू द्या किंवा पावसाळाच नाही म्हणत मी, कोणताही ऋतू असू द्या, कोणत्याही ऋतूमध्ये आपण भाजीपाला आणू किंवा कडधान्याचं तर सोडा, पण आपण ज्यावेळेस बटाटे टमाटे वगैरे हे आणतो ना तर स्वच्छ धुतल्याशिवाय म्हणजे भाजी करायला वगैरे घ्यायचं नाही, कारण खूप बाहेर घाण असतं त्यामुळे. आणि बाजारामध्ये तर पावसाळ्यामध्ये आपण विचारसुद्धा करू शकत नाही की इतकं घाण असतं ते. त्यानंतरनं आपण म्हणतो गावाकडे फ्रेश असतं, तर गावाकडे पण तेच चाललं आहे आता. कारण जास्त करून गावाकडे असो किंवा पुण्यामध्ये कुठेही असो तर कुणाकुणाला भेटतं फ्रेश भाजीपाला वगैरे, तर पुण्यामध्ये तर नाही भेटत, कारण जास्त भाजीपाल्यावरती रसायने वगैरे फवारणी वगैरे भरपूर करतात आणि <clears throat> ते भाजीपाला विकण्यासाठी म्हणजे खूप लवकरात लवकर येण्यासाठी खूप म्हणजे फवारणी वगैरे करतात. त्यामुळे आहे ना कुठलाही भाजीपाला घेतल्या म्हणजे शरीराला ते हानिकारकच आहे, पण खाण्याशिवाय विलाज नाही. त्यामुळे जास्त तर आम्ही तर कडधान्यच खातो, त्यामुळे तर भरपूर काही घाणी असते. मी तर आहे ना शेपाची भाजी तरी असं तुम्हाला मी सांगितल्यानंतर तुम्ही विचारसुद्धा करणार नाही की इतकं म्हणजे घाण असतं. तर शेपाच्या भाजीवर मी तर असं पाहिलं होतं पुण्यामध्ये काळी मेहंदी शॅम्पू वगैरे असं काही म्हणजे फ्रेश वगैरे हिरवीगार दिसण्यासाठी फवारतात, म्हणजे असं बरंच काही आहे, बरंच काही आहे. त्यामुळे असं कुठलाही भाजीपाला आणल्यानंतर ना बाजारामधून स्वच्छ धुवून घ्यायचा. मस्त अशा चपात्या लाटायला घेतल्यात मी, आणि चपाती येते का नाही ते मला कमेंट करून सांगा, कशा झाल्या ते पण सांगा माझ्या चपात्या. तर चॅनलवरती प्लीज नवीन कोणी आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि भेटून या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सर्वांना अजून एकदा श्री स्वामी समर्थ. चला नवीन अशा परत भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि एकदा. आणि मस्त अशा आता चपात्या आपल्या म्हणजे संपूर्ण चपात्या वगैरे झालेल्या आहेत आणि खूप मेहनत लागते व्हिडिओ करायला. प्लीज सर्वांनी लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवरती कोणी नवीन आला असेल ते सबस्क्राईब पण करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नसर तो तुम्ही म्हणसाल सर्व परत परत तेच का बोलते. भेटू नेक्स्ट.